नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्ही बघत आहात lapandav ह्या मालिकेचा आजचा भाग. आजच्या भागामध्ये तर एकदम हद्दच पार झाली आहे. म्हणजे कालपर्यंत आपल्याला जे कॅरेक्टर पॉझिटिव्ह वाटत होतं ते ना प्रेक्षकांनो आता थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये एकदम चेंज झालं आहे. म्हणजे ते कॅरेक्टर एकदम निगेटिव्ह आहे. आपल्याला आत्तापर्यंत असं वाटत होतं की सरकार ह्या मालिकेची मेन व्हिलन आहे, पण असं नाही आहे प्रेक्षकांनो. ह्या मालिकेमध्ये तर दुसरीच कोणीतरी व्हिलन आहे. तर मग ते जाणून घेण्यासाठी भाग शेवटपर्यंत बघा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. चला तर मग सुरू करूयात आजच्या भागाची. आता सुरुवातीला सरकारने इथे सांगितलेलं असतं सखीला की अगं म्हणजे माझ्या कंपनीला एकवीस वर्ष पूर्ण झाली आहेत, त्याचं हे सेलिब्रेशन आहे. हे ऐकून ती फार अपसेट होते आता. आणि मग त्यानंतर सरकार तिला म्हणते की बरं तू आता इथे आलीच आहेस तर मग आता तू केक काप. आणि तिचा हात जोरात दाबत म्हणते की स्माईल, अशी एकदम रागाने म्हणत असते ती. आता सरकार इथे अनाऊन्स करत असते, ती म्हणते की माझी कंपनी म्हणजे सखी कन्स्ट्रक्शन्स हिला आज एकवीस वर्ष पूर्ण झाली आहे आणि त्याचंच आज इथे सेलिब्रेशन आहे. आणि हो, योगायोगाने ही माझी मुलगी सखी ही पण एकवीस वर्षाची झाली आहे. सगळेजण त्यांना कॉंग्रॅट्स करत असतात, सगळे सखीला बर्थडे विश पण करत असतात. त्यानंतर आता ती म्हणते की अजून एक मोठं बिग अनाऊन्समेंट करायचं होतं आणि ती अनाऊन्स करते की मुंबईमधल्या सगळ्यात मोठ्या मॉलचं कन्स्ट्रक्शन्स हे माझी कंपनी म्हणजे सखी कन्स्ट्रक्शन्स करणार आहे, असं ती अनाऊन्स करते आणि म्हणते की सो त्याचे डिटेल्स मी तुम्हाला देईनच लवकरच. आणि सो माझी सखी, असं ती सखीकडे बघून म्हणत असते. आणि तेवढ्यात मग पुन्हा तिचा हात पुढे करते आणि म्हणते सखी कन्स्ट्रक्शन चा एवढा मोठा टप्पा पार होत असताना या माझ्या लाडक्या मुलीला सुद्धा सहभागी करून घेते, असं ती म्हणत असते. आणि सेलिब्रेशन म्हटलं की केक येतोच आणि तो केक कापण्याचा मान मी माझ्या मुलीला सखीला देते, असं ती म्हणत असते. सगळेजण आता टाळ्या वाजवत असतात. आता त्यातली एक मुलगी उठून म्हणते की तेजस्वी मॅम एकदम ग्रेट, बिग अचीवमेंट. आणि दुसरी म्हणते की बिझनेस वुमन म्हणून तुम्ही तर ग्रेट आहातच आणि आज आम्हाला कळलं की एक आई म्हणून सुद्धा तुम्ही किती ग्रेट आहात. आणि सखी तिच्याकडे बघतच असते. त्यानंतर सरकार म्हणते की काय ना, लोकांना असं वाटतं की लग्न झालं की बाई संपते, पण असं नसतं. ज्या प्रेमाने ती आपल्या मुलीला मोठं करते, मायेने मोठं करते, त्याच मायेने प्रेमाने इतका मोठा डोलारा पण उभा करूच शकते. सो आता जास्त वेळ वाया न घालवता आपण पटकन केक कापूया आणि ह्या प्रिशियस मुमेंटचा आस्वाद घेऊया.
एन्जॉय करूया. आणि त्यानंतर सरकार आता केक आणायची अनाऊन्समेंट करते. सखी त्या केककडे बघतच असते. म्हणजे तिला आधी असं वाटत असतं ना की सेलिब्रेशन हे तिच्या बड्डेचं होत आहे, पण ते सखी कन्स्ट्रक्शनचं सेलिब्रेशन होतं आहे. पण आता ह्या सिरियलमध्ये नक्की lapandav कोण कोणासोबत खेळतं हे अजून कळालेलंच नाही आहे, कारण म्हणजे खूप असं सस्पेन्स आहे असं मला वाटतं आहे. आता ही सखीची मोठी काकू असते. ही काय म्हणते बघा हां, देवाकडे प्रार्थना करत असते. ही म्हणते देवाला की देवा, या घराचं, या घरातल्या सगळ्यांचं, या बिझनेसचं, इथल्या या सर्वा सर्वांचं वाटोळं होऊ दे. म्हणजे आता आपल्याला इथे कळालेलं आहे की मेन व्हिलन तर हीच आहे, कारण कालपर्यंत ही एकदम पॉझिटिव्ह भूमिकेमध्ये दाखवली होती, हिचं कॅरेक्टर पॉझिटिव्ह होतं आणि आज अचानक ही अशी बोलती. आता हे का बोलतीये ते आपण बघूयात. त्यानंतर म्हणते की ज्या घरात माझं भलं झालं नाही त्या घराचं मी भलं होऊ देणार नाही आणि सर्वांचं सत्यानाश हीच तुझ्या चरणी प्रार्थना. नको वाटतंय मला आता सर्वांशी चांगलं वागायला, पण सर्वांचं वाटोळं झालेलं बघायचं म्हणून हे सर्व करावं लागतंय मला. ह्या घरातल्या एकाही माणसाशी मला तीळमात्र दया नाही आहे. मला फक्त आणि फक्त ह्या सर्वांचं शेवट बघायचं आहे आणि हेच मागणं मी रोज तुझ्या चरणी मागते. एवढंच दान माझ्या पदरात टाक, असं ती म्हणत असते. आता सखी इकडे इकडे तिकडे बघतच असते. तेवढ्यात सरकार म्हणते, सखी अगं केक काप बाळा, सगळेजण बघताय, सगळेजण वाट बघतायत. आता सखी मनात अशी बोलत असते की म्हणजे आईने मला इथे माझ्या बर्थडेसाठी नाही तर तिच्या कंपनीला एकवीस वर्ष पूर्ण झाली आहेत म्हणून बोलवलं आहे. तरी पण सखी आता इकडे तिकडे बघतच असते. सरकार म्हणते केक काप सखी, पण ती कापतच नाही केक. मग ती म्हणते की खूप इमोशनल आहे ही सखी, माझ्याशिवाय ना तिचं पानच नाही हलत. आणि आताही तिला असंच वाटत असेल की आम्ही दोघींनी मिळून तो केक कापावा, कारण आमचं ना बॉन्डच खूप स्ट्रॉंग आहे, राईट ना सखी, असं ती म्हणते. आणि नंतर म्हणते ॲज you wish baby, आपण दोघींनी मिळून कापूया केक. आणि मग रागारागाने ती तिच्या जवळ जाते सरकार सखीच्या, आणि तिचा हात असा जोरात घेते हातात आणि फायनली दोघी मिळून केक कापतात. सगळेजण कॉंग्रॅट्स करत असतात. आता ती एवढी क्रूरपणे का वागते तिच्या मुलीसोबत ना, हे म्हणजे काय सस्पेन्स आहे हे जाणून घेण्याची माझ्यामध्ये पण खूप क्युरिओसिटी आहे. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल, काही अंदाज असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. केक कापल्यानंतर केक न खाताच सरकार अजून एक अनाऊन्समेंट करते. ती म्हणते की सो आता आपण प्रोजेक्टची अधिक थ्री डीमध्ये माहिती जाणून घेण्यासाठी आपण प्रोजेक्ट रूममध्ये जाऊयात. आणि मग आता ते सगळेजण जायला लागतात. सखी बिचारी इथे आई आई करत असते, म्हणजे तिला केक भरवायचा असतो ना तिच्या आईला.
पण ती तर काही तिच्याकडे बघतही नाही आणि ती सरळ तिथून निघून जाते. आता इथे सखी खूप अपसेट असते, खूप गप्प उभी असते. हा तिचा काका असतो सखीचा. आता हा आईला रागवत असतो. तो म्हणतो की तुला कळत नाही का, बिझी आहे ना ती, इतकी एकवीस वर्षाची झाली आहेस तू तरी बालिशपणा काही गेला नाही आहे तुझा अजूनपर्यंत. आणि हो, आज संध्याकाळी आहे ना सखी सदनमध्ये साईबाबाचा भंडारा आहे. सरकारने, I mean तुझ्या आईने तुला तिथे जाण्यास सांगितलेलं आहे. आणि हो, वेळेवर जाशील हा, नाहीतर नेहमीप्रमाणे तुझ्यामुळे मला ऐकून घ्यावं लागेल. आता पुढच्या सीनमध्ये प्रेक्षकांनो सखी ही फार चिडलेली दाखवलेली आहे तिच्या आईवर. ती मनात म्हणत असते, मनात नाही सॉरी, असं बोलत असते ती. ती म्हणते की आई तू एक हट्टी आहेस ना तर मी लाख हट्टी आहे, तुझीच मुलगी आहे मी. आणि आता जोपर्यंत तू मला जवळ घेऊन बर्थडे विश करत नाही ना तोपर्यंत नाही यायचं आहे मला साई भंडाऱ्यात. आणि अशी फार चिडून तो केक ती फेकून देते. आता हा कान्हा तिकडनं पळत पळत येतो मावशीला फोन देण्यासाठी. मावशीला फोन आलेला असतो. कान्हा म्हणतो की वय झालंय वाटतं मावशी तुझं, कुठेही फोन विसरून येतेस तू. फोन हा सरकारचा असतो. मावशी बघते फोनवरती सरकार नाव असतं. आता ती खूप घाबरून गेलेली असते. ती कान्हाला म्हणते तू पहिले तिकडे जा. कान्हाला कळतं ही काहीतरी लपवते त्याच्यापासनं, कारण तो असतो तोपर्यंत ती फोन रिसीव्हच करत नाही. आता फोन उचलल्यावर सरकार म्हणते दाभाडे गुड न्यूज आहे, आज पूर्ण मीडियासमोर मी अनाऊन्स केलं मॉलबद्दल. कन्स्ट्रक्शन सुरू होण्याआधीच आजच्या इव्हेंटमध्ये अनेक इन्व्हेस्टर्सने इन्व्हेस्ट करण्यासाठी इंटरेस्ट दाखवला आहे. त्यामुळे आता हिचं ततमम होतं आणि सरकार तिचं वाक्य कंटिन्यू करते. ती म्हणते की त्यामुळे आता चाळकऱ्यांना चाळ रिकामी करण्याचं विचारून घे पटकन आणि किंमतही ठरवून घे. गेली दहा वर्ष वाट बघतीये मी ह्या दिवसाची. आणि हो, एक लक्षात ठेव, काहीही झालं ना तरी हा मी माझा प्रोजेक्ट करणारच आहे ॲट एनी कॉस्ट. आणि त्यासाठी आहे ना मी काहीही करू शकते, काहीही. आणि म्हणते की येतीये संध्याकाळी मी तुझ्या साई भंडाऱ्यात, असं म्हणून आता त्यांचं बोलणं झालेलं असतं. ती फोन ठेवून देते आणि इकडे ही खूप घाबरलेली असते दाभाडे. म्हणजे आता तिला चाळ खाली करायला लावलेली असते ना, तिथे मॉलचं कन्स्ट्रक्शन करायचं असतं हिला. त्याच्यामुळे आता बघूया पुढे काय होतंय ते. आता त्यानंतर पुढच्या सीनमध्ये प्रेक्षकांनो सखी घरी निघालेली असते आणि तिला घरी जाताना ते सगळं आठवत असतं. म्हणजे इव्हेंटमध्ये काय काय झालं, तिचं सरप्राईज कसं स्पॉईल झालं. तिला असं वाटत असतं ना की आईने तिच्या एकविसाव्या वाढदिवसानिमित्त पार्टी ठेवली आहे, इव्हेंट ठेवलं आहे, असं तिला वाटत असतं. पण तिचं सगळं मूड ऑफ झालेला असतो. तिला असं ते सगळं आठवत असतं आणि ती फार रडत असते. आणि तेवढ्यातच मग तिला कुल्फीचा फोन आलेला असतो. कुल्फी म्हणजे तिची छोटी बहीण, तिच्या काकूची मुलगी असते ती. आणि ती विचारते तिला की सखी दी काय झालं, छान होतं का सरप्राईज, काय गिफ्ट दिलं सरकारने, म्हणजे तुझ्या आईने काय गिफ्ट दिलं तुला वगैरे वगैरे. ती असं सगळं विचारत असते कुल्फी.
आता सखी रडत कुल्फीला म्हणत असते, नाही ना गं, असं काहीच नाही झालं, पण you don't वरी, आज आहे ना मी असं काहीतरी करेन ना की आई मला नक्की विश करेल. You know सखी, मी असं काहीतरी करते आता की जेणेकरून आई मला विश करणार म्हणजे करणार. आणि मग ती एक प्लान करते आणि नो एंट्रीच्या इथे ती गाडी घेऊन जाते आणि एका पोलिसांच्या गाडीलाच धडक मारते, म्हणजे हळू मारते धडक, जेणेकरून तिला अरेस्ट होईल असं काहीतरी ती करते. आता सरकारला इथे पोलीस स्टेशनमधून फोन आलेला असतो आणि पोलीस सांगतात की आम्ही तुमच्या मुलीला अरेस्ट केलेलं आहे आणि तिने असं असं एका पोलिसांच्या गाडीला धक्का मारलेला आहे, ठोकर मारलेली आहे, जास्त काही मेजर प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे सखी मॅडमच्या सांगण्यावरूनच आम्ही त्यांना इथे पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे असं पोलीस स्वतःहून सरकारला सांगतात. आणि ही फक्त ऐकतच असते, काही रिप्लाय करत नाही. पोलीस म्हणतात की ठीक आहे, तुम्ही सखीसोबत बोला. आता सखी सांगते तिच्या आईला म्हणजे सरकारला म्हणते ती की आई आता तर तुला यावंच लागेल आणि मी वाट बघतीये, लवकर ये हां, असं ती म्हणते. आणि ही काही रिप्लाय देतच नाही, ही काही बोलतच नाही, फक्त ऐकून घेते आणि तिला मनातल्या मनात सखीचा खूप राग येत असतो. पण ही सरकार पण काही कमी नसते, ही तर काही जातच नाही, बिचारीचा हा पण प्लॅन फ्लॉप होतो, म्हणजे ही तर काही जातच नाही तिला पोलीस स्टेशनमधून सोडवून घेण्यासाठी किंवा तिची विचारपूसही करत नाही आणि उलट ती ते तिच्या त्या काकांना पाठवते. अशा प्रकारे सखीचा हा दुसरा प्लॅन पण फ्लॉप झालेला आहे. आता सरकार पोलीस स्टेशनमध्ये जाईपर्यंत सखी तिथल्या पोलिसांबरोबर सगळ्यांसोबत कॉन्स्टेबलबरोबर गप्पा मारत असते. ती असं म्हणते की किती छान वाटत असेल ना तुम्हाला हा युनिफॉर्म घालून इथे बसायला, म्हणजे ना माझ्या बाबांचं पण स्वप्न होतं की मी एक पोलीस बनावी आणि हो मी ट्राय पण करते, असं ती छान गप्पा मारत असते सगळ्यांसोबत. सगळे फार हसत असतात. त्यातली एक कॉन्स्टेबल तिला म्हणते की सखी मॅडम खूप वेळ झाला आहे, मला नाही वाटत की तुमची आई येईल. तेवढ्यात ती म्हणते की येईल येईल, नक्की येईल, माझी आई आज येईल, तिला यावंच लागेल. आणि तेवढ्यात गाडीच्या हॉर्नचा आवाज येतो. ती म्हणते बघा आली माझी मम्मा, सरकार आली, असं तिला वाटत असतं. पण ती तिची आई नसते, सरकार नसते, तर ते तिचे मोठे काका असतात.
आता त्यांना बघून सखी फार अपसेट होते. ती म्हणते, आई नाही आली का? तो तिच्याकडे खूप रागाने बघतो. तो म्हणतो, मी आलोय ना सगळे कामधंदे सोडून तुला सोडायला. ती फार अपसेट होते. ती म्हणते, निदान माझ्या स- आईने काही विचारपूस तरी केली का माझ्याबद्दल? तो म्हणतो की ती तिच्या बिझनेसच्या व्यापात इतकी गुंतलेली आहे की रॅदर मला असं वाटत नाही की तुझं नाव तिच्या लिस्टमध्ये कुठेतरी असेल. म्हणजे ती खूप बिझी असते असं तो तिला सांगण्याचा प्रयत्न करतो. हे ऐकून तर ती अजूनच अपसेट होते आणि मग ती लगेच तिथून निघून जाते. तिथले सगळे पोलीस कॉन्स्टेबल ह्यांचं हे कन्व्हर्सेशन ऐकत असतात, कारण सखी फार चिडलेली असते आणि ती फार ओरडून ओरडून बोलत असते तिच्या काकांबरोबर. शेवटी तिला खूप राग आलेला असतो आणि ती तिथून निघून जाते. चालता चालता ती त्या जिथे साई भंडारा असतो, सखी सदनमध्ये सखी सदन चाळ असते, तिथे साई भंडारा असतो. शेवटी ती तिथे पोहोचतेच आणि तिला तिच्या पूर्वीच्या आठवणी येतात. ती म्हणत असते ना लहानपणी तिच्या आईबाबांना की सखी सदन चाळ, आई ही चाळ माझ्या नावाची आहे का? त्यावरती तिचे बाबा म्हणतात की हो, ती साईबाबांनीच आपल्याकडून बांधून घेतली आहे, त्यांची आहे ही, आपली नाही आहे, पण आपण ती बांधलेली आहे, असं ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात तिला. ती छोटी असते म्हणून तिच्या भाषेमध्ये ते तिला समजवतात. आणि सखीची आई तिला सांगत असते, जेव्हा कधी आपल्याला एकटं खूप असं आपण दुखावलेलं असतो, आपल्याला एकटं एकटं वाटत असतं, तेव्हा आपली प्रार्थना, आपलं काय आहे मनातलं ते साईबाबांना सगळं सांगायचं, आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि आपल्याला उत्तरही मिळतं. असं एकंदरीत ती इथे तिच्या लहानपणीच्या सगळ्या आठवणी खूप मिस करत असते, जेव्हा तिचे आई बाबा तिच्यासोबत असतात आणि तिची आई म्हणजे सरकार जेव्हा तिच्यासोबत एकदम चांगल्या पद्धतीने वागत असायची. पण जेव्हापासनं तिचे बाबा जातात तेव्हापासनं पूर्ण तिचं लाईफ चेंज झालेलं असतं. म्हणजे सरकार, तिची आई तिच्याकडे लक्षही देत नाही. म्हणजे आता ह्यामागे सस्पेन्स काय नक्की, तिच्या बाबांचा काही पास्ट होता का काय, ते आता आपल्याला पुढील भागामध्ये बघायला मिळणार आहे. आता सखी जेव्हा आत मंदिराकडे जात असते तेव्हाच तिथून कान्हा जात असतो आणि त्याच्या हातामध्ये ना फुलांची टोकरी असते, त्यातले सगळे फुलं सखीच्या अंगावरती पडतात आणि हा सीन बघायला खूप छान वाटलेला आहे. ते फुलं पडताना इतकी सुंदर दिसते ती. पण ते दोघं एकमेकांकडे काही बघत नाही. तो सॉरी म्हणून तिथून निघून जातो आणि ती फार अपसेट असते. ती सरळ सरळ मंदिराकडे निघून जाते. आणि इथे ह्या मालिकेचं टायटल सॉन्ग जे आहे, शीर्षक गीत, ते चालू असतं, म्हणून अजून छान वाटला हा सीन बघायला. आता पुढच्या सीनमध्ये प्रेक्षकांनो, सखी ही देवाला प्रार्थना करत असते. ती म्हणत असते, की मला उत्तर हवं आहे देवा, माझी आई माझ्यासोबत अशी का वागते, म्हणजे मी तिला आई पण म्हणू शकत नाही, असं काय झालेलं आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे देवा, असं ती सारखं सारखं देवाला म्हणत असते. आणि जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही, असं ती म्हणत असते. ती फार प्रार्थना करत असते देवाला आणि म्हणत असते की मला उत्तर हवं आहे, असं ती म्हणत असते. तिची प्रार्थना चालू असते, तेवढ्यात तिथला तो टेंट असतो, मंडप असतो, तो थोडा लूज असतो आणि तो असा तिच्या अंगावरती पडणारच. तेवढ्यात तिथे हिर हिरोची पुन्हा एंट्री होते आणि तो तिला वाचवतो. आणि इथेच आजचा भाग हा संपलेला आहे प्रेक्षकांनो. उद्याच्या भागामध्ये सरकार त्या दामिनीला धमकावणार आहे, म्हणजे चाळ रिकामी करण्यासाठी ती तिला पैसे देते. ती म्हणते हे तर खूप फार कमी आहेत आणि लिटरली ती डायरेक्ट तिचा चाकू किंवा दोरी असते वाटतं तिच्या हातात, ती घेऊन डायरेक्ट तिच्या गळ्याला लावते आणि म्हणते की ही चाळ रिकामी करण्यासाठी मी काहीही करू शकते, माझा हा प्रोजेक्ट व्हायलाच पाहिजे. आणि ऑलरेडी ती ह्यांच्यावरती चाळकऱ्यांवरती चिडलेलीच असते, कारण ती म्हणते की असं प्लान न करता असं तुम्ही चमकधमक करताय तर ते असं होणारच ना, म्हणजे तिच्या अंगावरती पडलेलं असतं ना, त्याच्यामुळे ती चिडलेली असते सगळ्यांवरती. त्यावर कान्हा म्हणतो की ह्या चाळकऱ्यांनीच तुमच्या मुलीचा जीव वाचवलेला आहे.